धन्य धन्य हे भारत माते, मला तुझा अभिमान. धन्य धन्य हे भारत माते, मला तुझा अभिमान. शेतून आज घडते रे तुझ्या यशाचे गाणं. शालेशातून आज घडते रे तुझ्या यशाचे गाणं. सर्व गुरुजनांना व मान्यवरांना माझा नमस्कार. मी ईश्वरी जीवा टकले. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणी, इयत्ता पाचवी. माझा विषय आहे माझा भारत देश महान. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी है. 15 ऑक्टोबर 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. 200 वर्ष गुलामी करत असलेल्या आपल्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि राणी लक्ष्मीबाई यांसारख्या अनेक देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. इंग्रजांविरुद्ध बंड पुकारणारे पहिले क्रांतिकारक मंगल पांडे, तसेच गोवा मुक्ती आंदोलनात पुढाकार घेणारे सेनापती बापट, भगतसिंगांचे गुरु मानले जाणारे तसेच महत्त्वपूर्ण भूमिका घेणारे चंद्रशेखर आझाद.
होतं. हा.
हे मातृभूमी तुझसाठी मरण दे, तुझी जगन मरण, असे म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर.
हा.
मेरी झाशी नहीं दूंगी असे म्हणणारे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना माझे दंडवत. देशभक्त जिनकी शान है, देशभक्त जिनकी मान है, देशभक्त जिनकी शान है, देशभक्त जिनकी मान है. हम हूँ देश का फूल है, देश का नाम हिंदुस्तान है. हम हूँ देश का फूल है, देश का नाम हिंदुस्तान है. भूक लागले असता खाणे विकृती, भूक लागले नसताही खाणे विकृती, परंतु आपल्यापेक्षा दुसऱ्याला याची गरज आहे ते पाहून त्याला खायला घालणे ही सद्बुद्धी आणि हीच आमची संस्कृती आहे. म्हणून तर अतिथी देवो भव हा महान मंत्र आम्ही जपलेला आहे. निसर्गाच्या मुक्त लावण्याप्रमाणे गिरीशिखराचे आणि महासागराचे वैभव नेत्रदीपक आहेत. उत्तरेकडील हिमालय पर्वत जणू भारत शिखरावर मुकुटासारखा शोभून दिसत आहे. गंगा, यमुना, सिंधू या नद्या भारतभूमीला संपन्न करतात. धनधान्य आणि फळाफुलांनी भरलेले शेतमळे हे माझ्या कृषीप्रधान देशाचे वैभव आहे. ज्या डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा, ज्या डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा, ओ भारत है देश मेरा, ओ भारत देश है मेरा. आपल्या देशात अनेक जाती धर्माचे लोक आनंदाने राहतात. भारताने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. भारताकडे सत्ताचा अनेक साठा आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, आरोग्य, शिक्षण, वाहतूक इत्यादी क्षेत्रात त्याची प्रगती केली आहे. पूर्वी भारताला सोन्याची चिमणी म्हणून ओळखले जायचे. जिजाबाईंसारखी राजघडवण माता ही आपल्या देशात जन्माला आले आणि सत्याचा मोह झुगारून, वडिलांच्या वचनाचा मान राखून वनवासी होणारा राजा प्रभू रामचंद्र हे आपल्या देशात जन्मले. स्वामी विवेकानंदांची माय ब्रदर्स अँड सिस्टर ही अक्षरा धर्मार्थाचे काळीज काबीज करून घेणारी होती. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, कालिदास, व्यास, वाल्मिकी, केशवसुत, कुसुमाग्रज ही अलमरत्ने माझ्या मातेचे.